पेण तालुक्यातील अंतोरे गावात आज सकाळी एका शेताच्या कंपाऊंडच्या जाळ्यात 7.5 फूट लांबीचा भला मोठा नर अजगर अडकला होता. सकाळी 9च्या सुमारास रुपेश म्हात्रे हे त्या मार्गाने जात असताना त्यांनी हा अजगर अडकलेला पाहिला. त्यांनी तात्काळ सर्पमित्र योगेंद्र वीरकर यांना संपर्क साधला. घटनास्थळी धाव घेऊन विरकर यांनी कोणतीही हानी न पोहोचवता अजगराला सुरक्षितपणे जाळ्यातून बाहेर काढले. त्यानंतर आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण करून अजगराला बॅगिंग करण्यात आले आणि धामणी येथील राखीव वनक्षेत्रात निसर्गाच्या सान्निध्यात सोडण्यात आले. या तत्पर आणि धाडसी कारवाईमुळे अजगराचे प्राण वाचले असून ग्रामस्थांनी सर्पमित्र योगेंद्र विरकर यांचे कौतुक केले आहे.
जनोदयकरिता विनायक पाटील, पेण.